काल्याच्या कीर्तनात राम नाही, प्रभू नाही, पांडुरंग नाही, दत्त नाही, संत नाही, शूर नाही, वीर नाही. आजच्या कीर्तनात चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, गाईन ते लीळा चरित्र पवाडी, राखिल्या सवंगड्या सहित गाई. आजच्या दिवशी कृष्णाचं चरित्र का गायचं महाराज? तर त्याचं उत्तर आहे, काला परिपूर्णतेचा आहे आणि परिपूर्णतम देव भगवान कृष्ण आहे. परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्णो नान्यवही एक कार्यार्थागत्यम कोटी कार्यम चकारः कृष्णोस्तु भगवान स्वयं. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. वा वा. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
ओ बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
वा वा.
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
ओ बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
शाबाश. वा वा.
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
याच्या खोड्या किती सांगू ग, याच्या खोड्या किती सांगू ग, महिपत्र सिंधू आटे. बाई तुझा लाडका कान्हा तुला
तुलाच गोड वाटे. बाई तुझा लाडका कान्हा
तुलाच गोड वाटे.
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
वा वा.
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड, तुलाच गोड, तुलाच गोड वाटे.
काय गवळण आहे महाराज, काय अर्थ आहे तिच्यात बघा. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. ही जी गवळण आहे, ती गवळण यशोदेला म्हणते, अगं अगं यशोदे, तुझा पोरगा तुला गोड वाटतोय, पण समुद्राची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली, पृथ्वीचा कागद केला आणि या विश्वाची सरस्वती माता विद्येची देवता जरी लिहायला बसवली ना तरी तुझ्या पोराचं वर्णन होणार नाही. बघ कसा आहे तुझा पोरगा. नरहरी तात्या आहेत वाजवायला, एवढी गोड कोणी वाजवत नाही म्हणून म्हणतोय बरं. डबल ऐका. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड
ओ बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
बाई तुझा हा
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
याच्या खोड्या किती सांगू ग, याच्या खोड्या किती सांगू ग, महिपत्र सिंधुआटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. तुला
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. तुलाच गोड वाटे. तुलाच गोड वाटे.
काय अर्थ आहे? गवळण म्हणते बघ यशोदे, गवळण म्हणते यशोदे तुझा पोरगा तुला गोड वाटतोय, पण त्याचं चरित्र समुद्राची शाई, मेरू पर्वताची देखणी, पृथ्वीचा कागद केला तरी सांगता येणार नाही, एवढा परिपूर्णतम आहे. एक भाव सांगतो, परिपूर्णतम म्हणजे काय? सोपं आहे, सामर्थ्यही आहे आणि स्वातंत्र्यही आहे. बाकीचे जे अवतार आहेत ना त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे पण स्वातंत्र्य नाही. राम सांगते रामकथा वाल्मिक ऋषीनं जसं लिहिलंय तसं प्रभूला वागावं लागतं, एकही त्याच्या पुढे जाता येत नाही. हो, भरत विनंती करतो रामचंद्र परत चला, परत येता येत नाही. हनुमंत म्हणतात इंद्रजित उठवला पाहिजे, उठवता येत नाही. ऐका ऐका, रामायणातल्या कितीतरी कथा सांगता येतील आपल्याला की राम प्रभूला मनानं काही करता येत नाही का? तो अवतार पूर्ण पूर्ण आहे, तो परिपूर्णतम नाही. सामर्थ्य आहे पण स्वातंत्र्य नाही. भगवान कृष्णाचं असं नाही. गोकुळामध्ये इंद्राची पूजा करण्याची परंपरा होती. गोकुळाची परंपरा होती इंद्राची पूजा करणे. भगवान कृष्ण गोकुळात आले आणि त्यांनी सांगितलं कोणता इंद्र रे हा? कोणी सांगितलं रे? बंद केली त्याची पूजा. एवढा राग आला इंद्राला, इंद्राकडे खातं पावसाचं आहे, एवढा पाऊस पाडला गोकुळावर, गोकुळ वाहून जाण्याची बारी आली. भगवंतानं गोवर्धन उचलला, त्याच्या खाली गोकुळ उभं केलं, पण पूजा नाही केली. याला म्हणतात सामर्थ्यही आहे आणि स्वातंत्र्यही आहे. हा परिपूर्णतम अवतार आहे. बाकीचे अवतार पूर्ण आहेत, अंश आहेत, आवेश आहेत, कला आहेत, पण परिपूर्ण अवतार कृष्णाचा आहे. परिपूर्णतेचं कीर्तन काला आहे. म्हणून संप्रदायानं सांगड घातली, कीर्तन परिपूर्णतेचं काल्याचं आणि त्याला चरित्र परिपूर्णतम देवाचं.